हॅलो एव्हरीवन, तर आज आहे रविवार आणि रविवारी कुठे जायचं कुठे जायचं चालू होतं. तर कुठे जायचं, तर आम्ही शोधलं एक गार्डन. तर गार्डन आहे, छोटंसं आहे पण छान आहे गार्डन. आणि आम्हाला Gritikचे फोटो पण काढायचे होते, त्याचा बर्थडे येणार आहे. तर वाढदिवसानिमित्त आम्हाला एक दोन व्हिडिओज त्याचे बनवायचे होते, तर त्यासाठी आम्हाला काढायचे होते त्याचे व्हिडिओज. बर्थडे स्पेशल व्हिडिओज पण पाहिजे होते. आणि गार्गीचं पण चालू होतं सकाळपासून कुठेतरी चला म्हणून मग आम्ही चाललो आहे गार्डनमध्ये. तर गार्गीचे पप्पा पुसताय गाडी, गाडी पुसेपर्यंत आम्ही काढले इथे फोटो आणि व्हिडिओ. आम्हाला कोणतं काम आहे, आम्हाला तेच काम आहे, म्हणून मग आम्हाला जेव्हाही वेळ मिळतो तेव्हा मग मी व्हिडिओ काढत राहते. आणि आम्ही गार्डनमध्ये एंट्री केल्या केल्या बघा इथे काही तिकीट वगैरे काही नव्हती, म्हणून मग आम्ही खूप वेळपर्यंत गार्डनमध्ये होतो. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एंट्री केल्या केल्या इथे मुलांना खेळायला भरपूर काही होतं. आम्हाला वाटलं एवढंच गार्डन आहे, छोटंसंच आहे, मुलांना खेळण्यापुरतंच आहे. पण जसं जसं आम्ही समोर गेलो तसं तसं इतकं सुंदर गार्डन होतं ते. खूप ग्रीनरी, गार्गीनी पण मस्त मज्जा केली तिथे, इकडून तिकडे खूप मजा केली तिथे. आणि आम्हाला जसे व्हिडिओ पाहिजे होते Gritikचे तसे व्हिडिओ पण आम्ही काढले त्याच्या बर्थडेसाठी. त्यानंतर मग आम्ही इथे छान निवांत बसलो. इथे खूप छान वाटत होतं, असं वाटत होतं की जावंच नाही घरी. ग्रीन आणि छोटे छोटे मुलं खेळत होते, खूप मस्त वाटत होतं. आणि Gritikही खेळत होता, काहीच त्रास त्याने दिलेला नाही. माझ्या मांडीवर वगैरे मस्त खेळला तो. त्यानंतर आम्ही त्याला खाली ठेवलं, पण ते काय होतं काय माहिती, त्याला ना ग्रास म्हटलं की तो हात, मला माहिती नाही लहान मुलं सगळेच असे असतात का, पण Gritik खाली हातच नाही ठेवत. त्याला तो गवत रुतत असेल कदाचित, म्हणून तो खाली हातच नाही लावत. आम्ही त्याला खूप प्रयत्न केला खाली तो क्रॉलिंग करेल तर आम्हाला तसा क्रॉलिंग करतानाचा एखादा व्हिडिओ मिळेल, पण तो क्रॉलिंग करतच नव्हता, कारण की त्याला रुतत होतं की काय काय माहिती. तो खूप वेळपर्यंत होता, पण शेवटी तो माझ्या मांडीवरच आला. आणि मग खूप वेळपर्यंत खेळला तो, पण माझ्या मांडीवरच खेळला, माझ्या मांडीवर, माझ्या मिस्टरांच्या मांडीवर किंवा गार्गीसोबत असाच खेळला. त्यांनी क्रॉलिंग केलीच नाही, काय माहिती त्याला रुततच असेल गवत बहुतेक. आणि इकडे माझी गार्गी बघा, मी म्हटलं ना ती खूप शाय आहे किंवा तिला कॅमेरा बिलकुल आवडत नाही, तर तिला म्हटलं एखादा वेळी तुझा व्हिडिओ काढू दे. तर बघा कशी तिने पोज दिली किंवा देतच नाही ती पोज. आणि बघा कशी लाजली. तर आम्ही Gritikसोबत इथे मस्त खेळलो, छान फोटो गिटो काढले. आणि त्यानंतर मग आम्ही परत निघतच होतो, तर संध्याकाळ झाली आणि मग गार्गी म्हटली की मलाही थोडा वेळ खेळायचं आहे. तर इथे छान गार्डन होतं, तर मग त्या गार्डनमध्ये गार्गी बऱ्याच वेळपर्यंत खेळली, Gritik पण खेळला. तिच्या घसरगुंडीवरून घसरला आणि तिथे डक होते, त्या डकवर पण बसला, त्याला खूप छान वाटत होतं. आणि खूप वेळपर्यंत Gritik आज थांबला, मेन म्हणजे त्याला मोकळं भेटलं खेळायला वगैरे, तर तो खूप वेळपर्यंत थांबला, खेळला आणि आम्हालाही तिथे बसू दिलं त्यांनी. मी दुपारी म्हणजे 4-5 वाजता गेलो असेल घरून आणि संध्याकाळ तिथे झाली. संध्याकाळ झाल्यावर मग काय भूक तर मग गार्गीला काय चान्सेस मिळाला काहीतरी खाऊन जायचं. मग आम्ही आलो आहे इथे खायला. तर इथे सगळ्या प्रकारचे दुकानं आहेत, म्हणजे एक प्रकारची चौपाटीच आहे इथे आणि सगळं मिळते इथे. डोसा, उत्तप्पा, पावभाजी, अजून पाणीपुरी, भजे, सगळं सगळं मिळते इथे. एक चौपाटीच आहे ही. तर मग गार्गी आणि तिचे पप्पा गेले ऑर्डर द्यायला आणि मी इथे शांत बसली. तर गार्गीला बघा तिथे दिसली मांजर आणि तिची पिल्लं. तर ती कशाला सोडते ते, त्यांचा व्हिडिओ काढत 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 ती मागे गेली आणि ती त्या मांजरीच्या पिल्लांना सोडतच नव्हती, त्यांनाच बघत होती. मग शेवटी ऑर्डर केली होती एक पिझ्झा आणि आमच्या दोघांसाठी सँडविच. तर गार्गीने खाल्ला पिझ्झा आणि आम्ही दोघांनी खाल्लं सँडविच आणि त्यात Gritik पण होता. Gritikला मी घरूनच आणलं होतं खायला. तर मग Gritikला पण खाऊ घातलं आणि खाऊ घातल्यानंतर आम्ही गेलो घरी. आणि घरी गेल्यानंतर माझी चिमुकल्याची बघा किती मस्ती चालू आहे. त्याला आज खूप छान वाटलं की काय काय मी ते गार्डनमध्ये इतका मस्ती करत होता, इतका हसत होता. तर हाच होता माझा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आणि लवकरच याचे आम्ही कोणते व्हिडिओ काढले गार्डनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. सो स्टे ट्यून, बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करा.